गाई म्हशींचं दूध वाढवायचं असल्यास सगळ्यात मोठी समस्या असते ती म्हणजे गाई किंवा म्हशीनं पान्हा चोरणं. आपल्याला वाटतं गाई म्हशी कमी दूध देतात, याचं कारण म्हणजे आपण आहार व्यवस्थित देत नाही किंवा आपली गाय म्हैस आजारी असेल. पण एका अभ्यासात असं निदर्शनास आलेलं आहे की कोणतीही गाय म्हैस ही पूर्ण दूध तिच्या कासेमधनं सोडतच नाही. कासेमध्ये भरपूर दूध शिल्लक राहिलेलं असतं. मग असं काय करता येईल की ज्यामुळे गाय म्हैस आपला पान्हा चोरणार नाही, जितकं दूध तयार होतं तितकंच्या तितकं ती बाहेर सोडेल. तर यावर आमच्या टीमने रिसर्च केला. या रिसर्चमध्ये गाय म्हैस ज्या पान्हा चोरतात यावर तर औषध आम्ही सापडवलेच आहे, जे अगदी आयुर्वेदिक आहे, घरातल्या एक ते दोन वस्तूपासूनच तयार होतं, ज्यामुळे याला खर्च मात्र चार ते पाच रुपयेच येत असतो. या उपायामुळे तुमची गाय म्हैस जर पान्हा चोरत असेल तर तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. या व्यतिरिक्त तुमची गाय म्हैस जे काय दूध देते त्या दुधामध्ये देखील प्रचंड वाढ झालेली तुमच्या लक्षात येऊ शकते. आमच्या चॅनलचा उद्देशच हा आहे की घरगुती जुगाडाच्या माध्यमातून तुमच्या उत्पन्नात वाढ करणे. तर त्यामुळेच नवनवीन माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता गाय किंवा म्हैस पान्हा का चोरते, गाय किंवा म्हैस दूध कमी का देते याविषयी आम्ही अभ्यास केला. तर यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आमच्या लक्षात आलं, ते असं कारण आहे की ज्याला आपण त्या ठिकाणी भरपूर वेळा दुर्लक्षित करतो, ते म्हणजे गाय म्हैसने पान्हा चोरणे. उदाहरणार्थ एखाद्या गायीची कॅपॅसिटी दहा लिटर दूध द्यायची असेल तर ती बऱ्याच वेळा आठ लिटर साडेआठ लिटरच दूध देते, कारण की ती पान्हा चोरते, ते दूध त्याच्या आपल्या कासामध्येच शिल्लक ठेवत असते. मग गाय म्हैस पान्हा का चोरते, तर याच्या मागे एक हार्मोन जे अतिशय महत्त्वाचं गायीच्या शरीरामध्ये आलं पाहिजे ते महत्त्वाचं असतं. ऑक्सिटोसिन नावाचं असं एक हार्मोन आहे, ते गायीच्या शरीरामध्ये जेव्हा सिक्रीट होतं किंवा जे तिच्या शरीरात जातं त्याच वेळेस गाय ही दूध देण्यास सुरुवात करत असते. आता पूर्वी गाई म्हशींना तिचं जे काय वासरू आहे किंवा जे अपत्य आहे तर ते जेव्हा कासाला तोंड लावायचं त्यावेळेस ते ती गाय ऑक्सिटोसिन रिलीज व्हायचं आणि गाय दूध सोडायची. पण आता बऱ्याच वेळा आपण जे काय वासरू आहे तर ते लावत नाही, डायरेक्ट मिल्किंग मशीन जोडतो किंवा हाताने दूध काढायला सुरुवात करतो. त्यामुळे तो जो काय स्पर्श आहे, जो ऑक्सिटोसिन शरीरात सोडायला कारणीभूत ठरतो, तो काय होत नाही. मग या व्यतिरिक्त काय होतं, बऱ्याच वेळा एखादी गाय चांगली दूध देते, गाय म्हैस चांगलं दूध देते, पण तरी ती पान्हा चोरायला लागते, कमी दूध सोडायला लागते. त्याच्यामागचं कारण एक असतं की ती तणावात असू शकते. वातावरणात जे बदल होतात, थंडी चालू झाली तरी देखील ती तणाव तिच्या शरीरावर येतो, उन्हाळा चालू झाल्यावर तणाव येतो, ती पाणी कमी पिली असेल, चारा कमी खाल्ला असेल तरी देखील तिच्या शरीरावर ताण येत असतो. तर या तणावामुळे देखील ती त्या ठिकाणी पान्हा चोरू शकते. या व्यतिरिक्त व्हिडिओमध्ये आज आपण कारणं आधी जाणून घेतो आणि नंतर एक छोटासा उपाय सांगतो की तो उपाय केला तर पान्हा चोरायचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईलच, पण तुमचं दूध देखील वाढणार आहे. तिसरं कारण असं असतं की एखाद्या वेळेस जो दूध काढणारा व्यक्ती आहे किंवा दूध काढायचं मशीन आहे ते जरी बदललं तरी जनावराला पूर्वीसारखा जो काय स्पर्श आहे तो होत नाही आणि त्यामुळे कदाचित ते कमी दूध सोडायला लागतं, पान्हा चोरायला लागतं. एकंदरीत आपल्या दुधामध्ये घट होते, दुधात घट नाही झालं तर एस एन एफ फॅट देखील कमी होतं.
मग आम्ही काय केलं, काही आम्हाला काही केमिकल औषधं सापडले, काही अशा औषधं सापडले की जे फार महागडे आहेत, पण त्यातल्या त्यात आम्ही काही घरगुती औषधांचा देखील इथे समावेश करत आहोत. तर दोन औषधं आम्ही तुम्हाला सांगतो आहे. पहिलं औषध आहे ते थोडंसं महाग पडेल आणि त्याचा रिझल्ट चांगला असेल, पण दुसरं औषध जे आहे तर ते स्वस्तही आहे आणि त्याचा रिझल्ट जबरदस्त आहे. फक्त करताना काळजी काय घ्यायची ते लक्ष देऊनच हा व्हिडिओ पाहायचं थांबवा, नाहीतर उपाय हा व्हायच्या ऐवजी अपाय होऊ शकतो. आता काय करायचं आहे, अश्वगंधा नावाची जी काय वनस्पती आहे तर तिचे मुळं जर कुठे उपलब्ध असतील तर ते तुम्ही आयुर्वेदिक दुकानातून घेऊन यायचे आहे. पन्नास ते साठ ग्रॅम अश्वगंधा घ्यायचा आहे, दोनशे ते शंभर ग्रॅम गूळ घ्यायचा आहे, थोडं मकाचं पीठ घ्यायचं आहे हे आणि त्यामध्ये एक शंभर ग्रॅम मोहरीचं तेल टाकायचं आहे. सर्व अगदी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि हे तुम्ही जवळपास दिवसातून दोन टाईम जर गाई म्हशीला जर दिलं तर तात्काळ त्याच्या शरीरामध्ये होणारं ऑक्सिटोसिनचं प्रमाण वाढू शकतं आणि दूध देण्याचं प्रमाण वाढू शकतं, पाना हे होऊ शकतं. आणि त्यानंतर दुसरा उपाय याच्यामध्ये असा आहे ज्यामध्ये काहीच नाही, थोडासा गूळ आणि कच्ची पपई तुम्हाला घेऊन यायची आहे. कच्ची पपई घेऊन यायची आहे, तिचे तुकडे करायचे आहेत. ती कच्ची पपई, गूळ, पाणी आणि कुठलंही एखादं पीठ असं एकत्र करून तुम्ही हे अख्खं व्यवस्थित उकळायचं आहे आणि हे पूर्णच्या पूर्ण तुम्ही गाईला पिऊ द्यायचं आहे किंवा विशेष म्हणजे कशा पद्धतीने खाऊ घालता त्या पद्धतीने खाऊ घालायचं आहे. कच्ची पपई देखील शरीरामध्ये ऑक्सिटोसिन अगदी मोठ्या प्रमाणावर करण्यामध्ये कारणीभूत ठरत असते. फक्त पपईचा उपाय करत असताना तुमची जी काय गाय किंवा म्हैस आहे ती गाभण नसली पाहिजे. कदाचित यामुळे ती गाभडण्याचं किंवा मिसकॅरेज होण्याचं प्र हे होऊ शकतं, तिचा जो गर्भ आहे तो कदाचित बाहेर येऊ शकतो. तर त्यामुळेच जे काय हा जो उपाय आहे दुसरा पपईचा, तर तो तुम्ही ज्या गाईला ती प्रेग्नंट नाही आहे अशाच गाईला करावा. आणि शक्यतो दोन्ही उपाय करताना तुम्ही ज्या गाईला कुठलाही गर्भ नाही अशाच गायींसाठी हे उपाय चालू शकतात. तर ही होती माहिती ज्यामुळे तुम्हाला दूधही वाढेल, तुमचा पाना चोरण्याचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह होईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. कोणत्या एखाद्या प्रश्नावर व्हिडिओ बनवायचा असला तर ते देखील कमेंटच्या माध्यमाने कळवा विसरू नका. धन्यवाद.